सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी चोवीस तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क अठ्ठ्याऐंशी शून्य तीन छत्तीस सदतीस अडतीस.
चक्क चिंचपट्टीत बगळ्यांनी थाटली वसाहत. आमणापूरच्या कृष्णावेशीत दोनशेवर पक्ष्यांचे सारंगागार. सकाळी तांबडं फुटताना आमणापूरच्या कृष्णावेशीतील चिंचपट्टी बगळ्यांच्या करकराटाने थरथरू लागते. उगवत्या सूर्याची जरा कुठे कोर दिसायचा अवकाश कोणतरी एक बगळा मोठ्याने क्वाक क्वाक करीत ओरडत उडतो आणि काही क्षणातच सगळे बगळे आसमंतात झेपावतात. शे दोनशे पाखरं हवेत भिरकावतात व चौफेर विखुरतात. सकाळी पावणे सातच्या दरम्यान एकाच वेळी इतक्या मोठ्या संख्येने या पक्ष्यांच्या आकाशात भिरकावण्याचे दृश्य अत्यंत विलोभनीय असेच असते. सायंकाळ होताच आभाळातून पांढऱ्या शुभ्र रंगाच्या पक्ष्यांची रांग संथपणे थोडी तिरकी होत कृष्णावेशीच्या दिशेने जाताना नेहमी दिसते. हा पक्ष्यांचा थवा पुढच्या बाजूला निमुळता बाणाच्या टोकाप्रमाणे झालेला असतो. रात्रभर ही पाखरं चिंचपट्टीत विसावतात. ही पक्ष्यांची रांग रांगोळी काढत, घिरट्या घालत आकाशातून मग झाडावर विसावते. तेव्हा या पक्ष्यांचे थवे संपूर्ण झाड पांढऱ्या शुभ्र रंगाने उजळून टाकतात. विदेशी चिंचपट्टीत या पक्ष्यांना आपला अधिवास बनवावा लागणे आश्चर्यकारक आहे. गावागावातील खाद्यांची रेलचेल असणारी चिंच, आंबा, वड, उंबर व पिंपळ अशी देशी झाडे झपाट्याने कमी होत आहेत. त्यामुळे या पक्ष्यांना चिंचपट्टीचा आसरा घ्यावा लागत आहे. गाय बगळे, ढोकरी बगळे, पाणकावळे, कावळे, करकोचे व काही स्थानिक बदके या पाणपक्ष्यांच्या प्रजातींनी सुरक्षित ठिकाण शोधून समूहाने या चिंचपट्टीत वस्ती केली आहे. अशा बगळ्यांच्या वसाहतीला सारंगागार असे म्हणतात. कृष्णावेस आमणापूर येथील या सारंगागारात दीडशेवर गाय बगळे, पन्नासहून अधिक ढोकरी बगळे, बारा पानकावळे, आठ कावळे, चार कोतवाल, हळदी कुंकू बदके, खंड्या, धोबी, तुतवार, शेकोट्या तर या चिंचपट्टी खालच्या दलदलीत लाजऱ्या पानकोंबड्यांनी आश्रय घेतल्याची माहिती पक्षीप्रेमी संदीप अनासरे यांनी दिली.
सारंगागार आणि ही पर्यावरणीय दृष्ट्या अमूल्य असणारी महत्त्वपूर्ण परिसंस्था आहे. ही आपल्या सदृढ कृषी व्यवस्थेसाठी आणि मानवी विकासासाठी महत्त्वपूर्ण आहे. पण आजकाल देशी झाडे तोडली गेली आहेत, त्यामुळे सारंगागारे कमी होत आहेत. त्यामुळे बगळ्यांची संख्या रोडावत चालली आहे. बगळे आपल्या अन्नसाखळीतले रखवालदार आहेत. त्यांची वसतिस्थाने शाबूत ठेवण्याचे प्रयत्न तातडीने झाले पाहिजेत.